आपण बेबीचं welcome करतो, कुठला कार्यप्रसंग असतो तर फुलांची रांगोळी करतो. तर आज आपण रेडीमेड रांगोळी बघणार आहोत. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला असा आकार आखून घ्यायचा आहे. सारखे सारखे मापं टाकायचे. माझी पट्टी आहे सात फुटाची आणि दोन फीट रुंदी. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित आखून घेतल्यानंतर आपल्याला वर्क सुरू करायचं आहे. तर खाली घेतलेला बेस जो आहे तो आहे पॅन्ट पीस. पॅन्ट पीसवर मी सर्व आखून घेतलं आणि रेड कलरची आता आपण बॉर्डर करायला सुरुवात केलेली आहे. जसं की यामध्ये तुम्हाला जे मार्जिन असतं व्यवस्थित माप टाकून आपल्याला काम करावं लागतं, जेणेकरून आपले सर्व आकार सारखे येणार. तर आपण आता आपली बॉर्डर करत असतानासुद्धा थोडा हळूहळू काम करावं लागतं आणि फिनिशिंगमध्ये हवं आपल्याला, जेव्हा जेणेकरून ते व्यवस्थित आपल्याला दिसेल. तर जे आकार टाकले ना मी त्यामध्ये सुद्धा आपल्याला वर्क करायचं आहे. तर मी बॉर्डर तीन घेर करून घेते सर्व चारीकून, डायरेक्ट दाखवते तुम्हाला. तर चार पट्ट्या रुंदीकडून घेतलेल्या आहे, लांबीकडून तीन तीन पट्ट्या. आता आपण मधात काम करत आहोत. तर मधातल्या भागामध्ये आता आपल्याला छान असा ग्रीन कलर यूज करत आहे. तर पहिल्यांदा आपण चार इकून व्यवस्थित या ग्रीन कलरला लावून घेऊ. तोपर्यंत आपल्याला हे जे काम करत आहे ना रेक्झिनवर पण करू शकतो आपण, ऑनलाईन रेक्झिन मिळून जातं. आणि हे पॅन्ट पीसवर काम करताना जसं की मला योग्य वाटलं, याच्यावर छान धुतल्याने खराब पण होत नाही आणि व्यवस्थित चिटकून बसतं. आणि व्यवस्थित जर आपण त्याला पकडून काम केलं तर फिनिशिंग पण छान येते. तर मी माझ्या यामध्ये जास्तीत जास्त याचा यूज करते. आता आपल्याला ग्रीन कलरसुद्धा तीन वेळा करायचा आहे. तीन वेळा झाल्यानंतर आतल्या गोलामध्ये आपण कत्था कलर लावून घेऊ. गोलाकारामध्ये व्यवस्थित असा गोलाकार आपण लावून घेतला. आता हा दुहेरीमध्ये घ्यायचा आपल्याला, कारण तो ओळखू यायला हवा. दुसरा कलर जेव्हा लावू ना तो दिसणार नाही. तर आता आपण हा सुद्धा लावून घेतला. आता आपल्याला मधात कलर भरायचा आहे, तर मी ते व्हाईट कलर भरून घेते. पूर्ण गोल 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 असं छान असं भरून घेतलं. आणि त्यानंतर आता आपल्याला वर्क करायचं आतमध्ये, तर मी पूर्ण केशरी कलरने जो मधातला भाग आहे तो बुजून घेते. तर अशा पद्धतीने हे सुद्धा कंप्लीट झालं. आता कॉर्नरमध्ये काम करायचं आहे, तर कॉर्नरमध्ये मी येलो कलरचा यूज करते आणि येलो कलर हाफमध्ये लावत न्यायचा, जसं की इकून इकडं आणि इकून पुन्हा याला रिटर्नमध्ये, तर व्यवस्थित तो या कॉर्नरला अशा पद्धतीने चार वेळा. तर आता आपण येलो कलरसुद्धा डायरेक्ट लावलेला. त्यानंतर जांभळा कलर घेतला, तो आपल्याला पुन्हा चार वेळा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्हाईट कलरने त्याचे कॉर्नर बुजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपलं हे जे सप्तपदीसाठी welcome करण्यासाठी घरात कुठला कोणी प्रवेश करत असेल तर आपण छान सुंदर डेकोरेट करतो त्यासाठी. साईडने सुद्धा असाच व्हाईट येणार, तर मधात त्रिकोण तयार होणार आणि हा व्यवस्थित बघा बघायला सुद्धा खूप सुंदर दिसतं. आणि अशा पद्धत आता ही खूप लांब आहे तर मी पूर्ण तुम्हाला करून दाखवू तर नाही शकत, परंतु एक पॅच आपला तयार झालेला आहे. तुम्ही अशाच पद्धतीने पूर्ण मॅट बनवू शकता. ही माझी ऑर्डरची मॅट आहे. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन छान काहीतरी आयडिया घेऊन. धन्यवाद.